नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्याच राज्यात विधान परिषद निवडणुकीचे निकाल होत आहेत. तर सुरुवातीचे कल पाहता मुंबई नाशिकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार आघाडीवर पाहायला मिळतील. तर एवढंच नाही तर सकाळी आठ वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. तर तीस टेबलवर मतमो मतमोजणी पार पडत असून प्रत्येक टेबलवर सहा ते एकशे ऐंशी कर्मचारी मतमोजणी करत आहेत. कोटा पद्धतीमुळे निकाल यायला उशीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर नाशिकमध्ये पहिल्या फेरीच्या सुरुवातीला Sandip Gulve हे आघाडीवर आहेत. तर Sandip Gulve हे उबाठा गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. पहिल्या फेरीच्या पहिल्या टप्प्यात महाविकास आघाडीला कल पाहायला दिसत आहे. तर पहिल्या फेरी पूर्ण होण्यास आणखी दोन तास लागण्याची शक्यता आहे. गुळवे यांच्या पाठोपाठ किशोर दराडे यांना पहिल्याच फेरीच्या पहिल्या टप्प्यात पसंती मिळत आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात उबाठा गटाचे जगन्नाथ अभयंकर आणि शिक्षक भारतीचे सुभाष मोरे यांच्यात चुरस सुरू झाली आहे. तर पहिल्या फेरीत जगन्नाथ अभयंकर यांना एकसष्ट मतांची आघाडी घेतली होती. प्रत्येक टेबल फेरीत अभयंकर आणि मोरे यांच्यात एक दहा ते बारा मतांची आघाडी घेतली होती. शेवटच्या फेरीपर्यंत मुंबई शिक्षक मतदारसंघात मतमोजणीचे निकाल लागण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.